छत्रपती संभाजीनगरमधील बाळापुर ग्रामपंचायतीचं ऐतिहासिक पाऊल, गावात दारूबंदीचा ठरावाची प्रभावी अंमलबजावणी.
छत्रपती संभाजीनगरमधील बाळापुर ग्रामपंचायतीने केलेल्या दारूबंदी ठरावाची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे परिसरातील अवैध दारू विक्री करणाऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या आवाहनाला प्रतिसाद देत व्यवसाय बंद करण्याचा निर्णय घेतला असून गावकरी व महिला वर्गाने समाधान व्यक्त करत ग्रामपंचायतीचे आभार देखील मानले आहेत.
बीड बायपास रोडवरील बाळापुर ग्रामपंचायतीमध्ये जून महिन्यात सरपंच नीता सुनील गिरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ग्रामसभेमध्ये एकमताने दारूबंदीचा ठराव पारित झाला होता. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीने जनजागृती करून दारूचे दुष्परिणाम नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आले. या उपक्रमाला प्रतिसाद देत अवैध दारू विक्रेते 15 ऑगस्टपासून व्यवसाय बंद करण्यास तयार झाले. यावेळी छत्रपती संभाजीनगर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पोलीस उपनिरीक्षक स्नेहल केदारे व कॉन्स्टेबल सुनील दामोदर यांच्या प्रमुख उपस्थित विक्रेत्यांनी व्यवसाय बंद करण्याचा संकल्प केला. यामुळे ग्रामपंचायतीच्या धाडसी निर्णय आणि विक्रेत्यांचा सहकार्यपूर्ण प्रतिसाद ग्रामस्थांसाठी आदर्श ठरलाय. यावेळी उपसरपंच अर्जुन चौक, ग्रामपंचायत सदस्य वंदना वाघ, ग्रामपंचायत सदस्य सुनील अवताडे, सुरेश अवताडे, गणेश वाघ, शरद पवार, आकाश बांगर, तंटामुक्त समितीचे सुभाष पवार, ग्रामसेवक सचिन पाटील तसेच अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. 15 ऑगस्ट निमित्त ग्रामपंचायतीत सलग 3 दिवस ध्वजारोहणाचा कार्यक्रमही पार पडला. यात ताराबाई रतनराव गिरे, माजी सैनिकाची पत्नी, सुनील वाघ, शालेय अध्यक्ष तसेच जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी, शिक्षक, अंगणवाडी कार्यकर्त्या, आशा सेविका आदींचा उत्स्फूर्त सहभाग होता. दारूबंदीचा ठराव गावकऱ्यांच्या हितासाठी घेतलाय. यापुढे बाळापुर परिसरात अवैध दारू विक्री झाली तर त्यासाठी पोलीस व राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी जबाबदार राहतील, असे सरपंच नीता सुनील गिरे यांनी स्पष्ट केला. दारूबंदी ठरावाला प्रतिसाद देत आपली चूक मान्य करून व्यवसाय बंद करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल नवनाथ बोडखे व आर पवार यांचा सत्कार पोलीस उपनिरीक्षक स्नेहल केदारे व कॉन्स्टेबल सुनील दामोदरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अधिकाऱ्यांनी पुढे अवैध दारू विक्री आढळल्यास कठोर कारवाई केली जाईल असा इशारा दिला. बाळापुर ग्रामपंचायतीच्या या निर्णयामुळे गावात आरोग्यदायी व सामाजिक सलोख्याचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांनी याला ऐतिहासिक पाऊल ठरवलं आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.